आपलं Janvi recipe स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तिलकुटातले देठ आणि मी तिलकूट आणि मिरचीतले देठ. त्याच्यासाठी आपण हे देठ थो शिजवून घेऊया. थोडे पन्नास टक्के शिजवून घ्यायचे. आपले झालेले आहेत, पन्नास टक्के शिजलेले आहेत. आता याचं सगळं पाणी काढून घ्यायचं असं चाळणीत व्यवस्थित. आता याच्यासाठी आपण मसाला बनवूया. आता हे त्याच्यासाठी लागणारे काळे तीळ, ते आपण मोठे दोन दोन चमचे मोठे दो अडीच चमचे घेऊया आणि ते भाजून घेऊया. ते असे गरम झाले की उडतात का समजायचं भाजले, तडतडतात का समजायचे भाजले असं. आपले तीळ आता भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये हे थोडंसं खोबरं आहे ते घालूया. हे सुकं खोबरं आहे. त्याच्यामध्ये आता आपण ह्या चार मिरच्या घालूया. गॅस बंद करायचा.
पोरी पुस्तक काढले ना, अभ्यास करायला बसले.
आता हे सर्व वाटण मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये थोडासा आपला घरचा मसाला थोडासा टाकायचा, थोडीशी हळद आणि थोडंसं जिरं आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि हे मिक्सरला थो असं हल थोडंसं असं फिरवून घ्यायचं. केलेलं आहे. हे बघा, असं एवढं बारीक, जास्त बारीक पण नाही करायचं, एवढं बारीक करून घ्यायचं. आता आपण हे तीन मिरच्या घेऊया आणि हा लसूण चार पाकळ्या मोठ्या आहेत, चार पाकळ्या लसूण घेऊया आणि हे ठेचून घेऊया. हे पण जास्त असं बारीक नाही ठेचायचं. आपण आधी वाटणात चार मिरच्या घेतल्यात आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत म्हणून ह्याच्यात दोन घेतल्यात, तिखट आहेत. आपल्याला याच्यासाठी मसाला जास्त वापरायचा नाही, आपण थोडासा घेतला आहे ना वाटणामध्ये, अर्धा चमचा तेवढाच वापरायचा आहे. हे हिरव्या मिरचीमध्येच बनवतात. लसूण झालेला आहे, पण म्हणजे जास्त जाडे देठ आहेत ना त्याला चिरा पाडून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण हे असं वाटण भरून घेऊया. नाही घेतलं भरून तरी चालते, पण हे जा जाडे देठ आहेत ना त्याला भरून घेते. बोल. ह्याच्यामध्ये थोडंसं जाड्या देठांना मी लावलेलं आहे आणि आता आपण त्याला फोडणी देऊया. त्याच्यासाठी आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल पण एक चमचा राई घातलेली आहे. राई थोडी तडतडली की एक चमचा जिरं टा जिरं घालायचं. थोडंसं थोडंसं चिमूटभर हिंग घालायचा आणि कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घालून झाला की हा आपण ठेचलेल्या मिरच्या आणि लसूण आहे तो घालायचा. किती आवाज येईल ना. आता आपण ह्याच्यामध्ये आता आपण ह्याच्या आता आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. आता कांदा लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे केलेलं तिलकुटाचं वाटण आहे, तिलाचं आणि हिरव्या मिरचीचं, हे सगळं घालून घेऊया. हे वाटण थोडंसं असं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण हे देठ घालूया आणि थोडीशी हळद, कलरपुरती हळद घालूया. आपण आधी वाटणात मीठ घातलेलं आहे म्हणून थोडंसंच घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण गरम मसाला घालूया. तुमच्या तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही घाला, माझ्याकडे नाही आता, म्हणून मी थोडी तुम्ही कोथिंबीर पण घाला. आता याला आपण पाच मिनटं वाफ काढून घेऊया. आपली पाच मिनटं झालेली आहेत. आपलं तिलातले देठ तयार आहेत. आपले हे तिलकुटातले मिरचीतले देठ झालेले आहेत. असे कढीबरोबर किंवा डाळीबरोबर असे डाळ भातबरोबर म मस्त लागतात. तुम्ही पण करून बघा आणि मा तुम्ही करून बघा आणि कसे झालेत ते पण सांगा. मला माझे आवड व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा.